बघा, तीनशे पन्नास लीटर पाणी मावणाऱ्या टाकीचा दोन छेद सात भाग पाण्याने भरलेला आहे, तर टाकीत अजून किती लीटर पाणी मावेल? प्रश्न एकमान पद्धत किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी नळ टाकी हा शब्दप्रयोग, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का तुम्हास अभ्यासायचे तर माझी नळ टाकी, एकमान पद्धत किंवा अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ह्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न तुम्हास सरावासाठी बहुसंख्येनं अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न आहे, साडेतीनशे लीटर पाणी मावणाऱ्या टाकीचा दोन छेद सात भाग पाण्याने भरलेला आहे, तर टाकीत अजून किती लीटर पाणी मावेल? प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्यासाठी दोन छेद सात हा अपूर्णांक इथं मांडा. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे, नळ टाकी, एकमान पद्धत ह्या माझ्या तीन प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीचे भरपूर प्रश्न सरावासाठी तुम्हाला उपयोगाचे, हिताचे ठरतील. ओके, दोन छेद सात हा अपूर्णांक असाच मांडा. या अपूर्णांकाचं विश्लेषण लक्षात घ्या. सात म्हणजे टाकीचे एकूण भाग, छेदामध्ये असलेले सात म्हणजे टाकीचे एकूण भाग, अंशामध्ये असलेले दोन म्हणजे टाकीचे भरलेले भाग. मग इथं करायचं काय, छेदामधून हा अंश वजा करा, वजाबाकी पाच काय भाग, या याचा अर्थ असा टाकीचे एकूण पाच भाग रिकामे आहेत. ओके, टाकीचे एकूण पाच भाग रिकामे आहेत. मग रिकामे असलेले टाकीचे पाच भाग अंशस्थानी मांडा, छेदस्थानी टाकीचे एकूण भाग लक्ष द्या आणि याला गुणिला टाकीची धारक क्षमता. टाकीमध्ये मावत असलेलं एकूण पाणी किती हो? साडेतीनशे लिटर. इथं गुणिला हा भाग द्या, साता पाचा पस्तीस, त्यावर हे शून्य, अंशामध्ये उरलेल्या पाच आणि पन्नासचा गुणाकार लेकरांनो अडीचशे लिटर मध्ये हे उत्तर आलं. प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रश्न विचारला होता टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल. वाटल्यास लिहून देतो, टाकीत अजूनही अडीचशे लिटर पाणी मावेल. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. नळ टाकी, एकमान पद्धत आणि अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरण. Okay, practice make man perfect. गणिताचा जास्तीत जास्त सराव करा, म्हणजे अवघड वाटणारं गणित सुलभ होईल. ओके, माझ्या त्या तीन प्लेलिस्टला अवश्य भेट द्या. ओके.